उनका बाप आके खड़ा हो गया यहाँ पर, ठीक है, अब अब ठीक है। तमाम सियासी पार्टियों को एक पैगाम देने के लिए आया हूं। विरासत से तय नहीं होंगे अब सियासत के फैसले, विरासत से तय नहीं होंगे सियासत के फैसले, उड़ान तय करेगी आसमान में सिक्का किसका होगा।
नमस्कार. हो, पस्तीस वर्षांचा अहंकार संपत चाललाय. मुस्लिम समाजही BVA पासून दूर होत चाललाय. वसई विरार बदलायला निघाले. हे सगळं मी यासाठी बोलतोय कारण काही दिवसापूर्वी वसई विरारमध्ये AIMIM ची सभा झाली आणि यावरून एकच गोष्ट साफ झाली, ती म्हणजे बदलावाची हवा नाही, आता बदलावाचं वादळ येणार आहे. कारण एवढ्या मोठ्या संख्येने मुस्लिम समाज एकत्र येऊन AIMIMच्या सभेला उभा राहतो, याचा अर्थ एकच की मुस्लिम समाजालाही आता BVA वर विश्वास उरलेला नाही. ज्या समाजाने वर्षानुवर्ष BVA ला पाठिंबा दिला तोही त्यांना आता सोडून चाललाय. पस्तीस वर्षापासूनची सत्ता, पस्तीस वर्षापासूनची आश्वासन आणि पस्तीस वर्षापासूनची जनतेची फसवणूक, हे सगळं जेव्हा आता वसई विरारची जनता पाहते तेव्हा तिला पश्चाताप होतो. इतकी वर्ष मुस्लिम समाज BVAच्या मागे उभा राहिला. निवडणुका जिंकण्यासाठी हाच समाज काही प्रमाणात महत्वाचा देखील होता, पण त्यांना बदल्यात काय मिळालं? प्रतिनिधित्व नाही, त्यांच्या समस्या सोडवल्या नाही, त्यांना मूलभूत सुविधा नाही आणि परिसराचा विकास देखील नाही. आणि आता परिस्थिती अशी आहे की मुस्लिम समाज AIMIMच्या मागे मोठ्या प्रमाणात उभा राहताना दिसतोय, कारण BVA त्यांच्यासाठी काहीच केलं नाही, फक्त मतं घेतली. AIMIMची सभा म्हणजे मुस्लिम समाजावरील नाराजीची खुली घोषणा आहे. जर एखाद्या राजकीय पक्षाचा कोर मतदारच दूर जात असेल तर त्याला राजकीय भाषेत शेवटाची सुरुवात मानतात. जो पक्ष इतकी वर्ष स्वतःचा फायदा बघत आला, जो पक्ष इतकी वर्ष जनतेला फक्त मतपेटी समजत आला, जो पक्ष विकासापेक्षा दडपशाही, धमकावणं आणि राजकीय तडजोड यावर जगला, तो पक्ष आता जनतेच्या कोर्टात राजा नाही, दोषी ठरणार आहे. वसई विरारमध्ये यापूर्वी कधीच असं राजकारण दिसलं नाही. लोक नवीन पर्याय शोधतात आणि AIMIMचा उदय हा त्याचाच पुरावा आहे. AIMIMच्या सभेला झालेली गर्दी म्हणजे मुस्लिम समाजाची बदललेली निष्ठा. युवा, विद्यार्थी, रोजंदारी कामगार यांचा ठाम प्रतिसाद.
हे B V A साठी इशारा नाही, हा थेट शेवटचा सायरन आहे. आज वसई विरार सांगताय की आमच्यासाठी B V A ने काहीच केलं नाही, म्हणून आता बस झालं. आम्ही पस्तीस वर्ष वाट पाहिली, पण आमची सहनशीलता आता पूर्णपणे संपली आहे. आम्हाला विकास हवाय, जातीय खेळ नाही. आम्हाला सुविधा हव्या आहेत, तुमची फालतू आश्वासनं नाहीत. आणि आम्हाला आमच्यासाठी आवाज उठवणारं नेतृत्व हवं, दडपशाही करणारं, धमकावणारं आणि आमचाच आवाज दाबणारं नेतृत्व नकोय. जनता बदलते, समीकरणं बदलतायत, वसई विरार बदलतंय आणि जे बदलत नाहीयेत ते संपतायत. धन्यवाद.